Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
सहकार क्रीडा मंडळ आणि दिग्विजय क्रीडा मंडळ आयोजित भव्य आमदार चषक जिल्हास्तरीय खो-खो स्पर्धेचे आयोजन. भिंगार आयोजित जिल्हास्तरीय खो-खो स्पर्धेत अनेक खेळाडूंचा सहभाग. सहकार क्रीडा मंडळ अहमदनगर आणि दिग्विजय क्रीडा मंडळ भिंगार आयोजित भव्य आमदार चषक जिल्हास्तरीय खो-खो स्पर्धेचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते मैदानाचे पूजन करून श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे, राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्षा रेश्मा आठरे, हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश घोले, सुमित कुलकर्णी, निर्मलचंद्र थोरात, अजय पवार, राजेंद्र निंबाळकर, सुधीर चपळगावकर, राहुल चव्हाण, भरत थोरात, संजय क्षीरसागर, सुनील थोरात, राजेंद्र धिरडे, कैलास साबळे, रावसाहेब बाबर, मनीष ठिबक, चंद्रशेखर झोडगे, बाळासाहेब गोंधळे, उन्मेष शिंदे, सुदर्शन ढवळे, अभिजित खरपुडे, रवींद्र बाकलीवाल, रुपेश भंडारी, वसंत राठोड, संजय सपकाळ, ईश्वर भंडारी, शेखर चिंचिने, रुपेश पसपुल, बाळू खामकर, आदिनाथ जाधव, राहुल फुलसंदर, शिवम भंडारी, गणेश वारुळे, अविनाश भालेराव, प्रवीण शिर्के, सचिन शिरसाट, सचिन वालेकर, अशोक कळसे, विकास परदेशी, अंकुश सापते, तहसील सौदागर, कल्पेश पोखरकर, दीपक मगर, अभय एडके आदींसह खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॅन्टोन्मेंट शाळेमध्ये जिल्हास्तरीय खो खो स्पर्धांचं आयोजन राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय अभिजितदादा खोसे यांच्या पुढाकारातून करण्यात आलं. निश्चित एक चांगला प्रतिसाद या खो खोच्या स्पर्धेकरता खरं तर आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि निश्चित जिल्ह्यामध्ये खो खोची चळवळ ही संपूर्ण संघटना सातत्याने प्रयत्न करत असते वाढवण्याकरता आणि नवीन नवीन खेळाडू हे कसे घडतील याच्याकरता देखील बरीच मंडळी प्रयत्नशील असतात, खो खो असोसिएशन प्रयत्नशील असते. त्यामुळे मनपूर्वक या सर्व स्पर्धेकरता मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच रीतीनं संघटनेच्या पुढाकारातनं या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेऊन अशा स्पर्धा आयोजित करावं अशी त्यांना या ठिकाणी खरं तर विनंती करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.